माऊली, तुमचं नाव काय? दिलीपराव. बोला. मी माझं जरा खाली लोटांगण मोकळं पटांगण हा, असं तुम्ही लोर घेऊ नका. दिलीप काका ऐका ऐका, आकाशाला कवटाळायचंय तर आकाशापेक्षा हात बारीक पाहिजे का आकाशा एवढे पाहिजे? हा, आकाशापेक्षा मोठे पाहिजे. आकाशाला कवटाळायचंय तर आकाशापेक्षा हात बारीक असूनही चालणार नाही, आकाशा एवढेही चालणार नाही, तर आकाशापेक्षा मोठे पाहिजे. अर्थात संत जीवन करण्याकरता त्याला दिलीपराव, समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतर कळेल का समुद्रात फिरायला गेल्यानंतर कळेल? बोला बोला. समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतर कळेल का समुद्रात फिरायला गेल्यानंतर कळेल? उत्तर व्यवस्थित द्या. हा सर, समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसून कळणार नाही, समुद्रात फिरायला गेल्यानंतरही कळणार नाही. त्याला समुद्रात खाली उतरावं लागेल आणि त्याची खोली बघावं लागेल. अर्थात तसं संत जीवन करण्याकरता खरं तर काय माहितीये का, संत जगाला मिरवत बसत नाही, आम्ही संत आहोत. चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी जगा माझी किंवा आवडोनी. अर्थात संत जगाला मिरवत बसत नाही की आम्ही संत आहोत. ते त्यांचं कार्य झाकून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात, ते त्यांचं मौल्यवान कार्य झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. अर्थात तुम्हाला बाजार कुठला आहे हो? बाजार बाजार सातारा. साताराला जर तुम्ही गेलात, भाजीपाला वगैरे जो बाजार करून आणलाय तुम्ही, किराणा आणल्याच्या नंतर तो तुम्ही गल्लीत ठेवणार की वट्यावरती ठेवणार? घरात ठेवणार. बरोबर. तुम्ही बाजार गल्लीतही ठेवणार नाही, वट्यावरतीही नाही ठेवणार, तो बाजार तुम्ही घरात ठेवणार. पण कदाचित तुम्ही जर बारामतीला गेलात, बारामतीला गेलात, बारामतीला गेल्यानंतर तिथून एखादा चप्पलहार तुम्ही बनवून आणला, अर्थात सुवर्ण मुद्रिका काही तिथून बनवून आणली, तर आणल्याच्या नंतर ती तुम्ही गल्लीत ठेवणार की घरात ठेवणार? हा बोला की. कपाटात. चांगला अनुभव आहे तुम्हाला. वा, गल्लीत नाही, घरातही नाही, घरातल्या आतल्या घरात, आतल्या घरात, आतल्या घरात, आतल्या घरात, आतलं घर कपाट, कपाटात कप्पा, कप्प्यात कप्पा, कप्प्यात कप्पा. आपल्याला काही मेळ लागत नाही ते, आहे का नाही? पण मला सांगायचं काय, पूर्वी अशी कपाटे वगैरे नव्हते दिलीप काका, कपाट वगैरे नव्हते, घागरी असायच्या, घागरी घागरी, त्यातच सोनं नाणं पैसा, ते मटका असायचं ना, त्यातच पैसा सोनं नाणं सगळं तिथं ठेवायला तेव्हा घागरीच असायच्या. आता घागरी गेल्या, कपाट आले. कपाट का आले? अरे एकमेकाच्या अंतःकरणात कपट आलं म्हणून कपाट आले. विठाल.
तुम्ही जशी तुमची मौल्यवान वस्तू झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात, तसं संत संतांचं कार्य झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. संतांची विशेषता बघा, आजही खऱ्या अर्थाने संत महात्मे गेल्यानंतर संत संतांचं ज्ञान पाठीमागं ठेवतात, संत संतांची समाधी पाठीमागं ठेवतात आणि संत संतांची कीर्ती पाठीमागं ठेवतात. नामा म्हणे देवा गेले मुनिजन, राहिले ते ज्ञान जगा माझी. ज्ञान पाठीमागं ठेवतात. गेले योगीराज अनादि मी आधी, राहिल्या त्या समाधी जगा माझी.
राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.